हाय, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर मी आज बनवणार आहे पॅटेस. तर त्यासाठी मी आता मिरची, आलं, लसूण वगैरे हे सगळं मिक्सरमध्ये टाकून घेऊन बारीक करणार आहे. तर तुम्ही बघू शकता मी काय काय घेतले आहे. बटाटे उकडून घेतले, तर आता हे मिक्सरला बारीक करून घेते आणि बटाटे असे छान चुरून घेते मस्त. हे बघा, झाली बटाटे चुरून. आता मी फोडणीची तयारी करते. तेल टाकले, जिरी, मोहरी, ते आलं, लसूण, पुदिना वगैरे पेस्ट केलेली, हळद टाकली आहे, मसाला टाकला आहे थोडासा चिकन मसाला, त्याने टेस्ट चांगली येते. छान असं हलवून परतून घेते. जास्त काही नाही घातलेलं मी, सिम्पल आणि सोबर करते. त्याच्यामध्ये आता मी बटाटा टाकते, जो मी बारीक हाताने चिरून घेतलेला आहे तो, आणि त्याला असं चांगलं मिक्स करून घेते. बघा कसा कलर छान आला आहे बघा, एकदम येलो येलो. आणि आता वरून मीठ टाकते, कारण जर अगोदरच मीठ टाकलं ना तर पाणी सुटतं बटाट्याला, त्याच्यामुळं मग पॅटेस चांगले होत नाहीत. तर मी वरून मीठ टाकले. तर आता हे पॅटेस करण्यासाठी मी बेसन घेतले, त्याच्यामध्ये मीठ टाकले, ओवा टाकते, हातावरती थोडासा क्रश करायचा आणि टाकायचा, सोडा टाकले, थोडाच टाकायचा, सोडा जास्त नाही टाकायचा. आणि आता मस्त मी चांगलं पीठ मळून घेते. हे बघा, पीठ चांगलं असं मळून घ्यायचं. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा माझ्या. हे बघा, आता चांगलं मी पीठ मळून घेतलं आहे छान. थोडंसं पातळ करायचं, जास्त घट्ट नाही ठेवायचं, थोडंसं पातळ करायचं. आता कढई ठेवली गॅसवर मी तेल तापायला, त्याच्यात ते तो तेल ओतले आणि तोपर्यंत मी ब्रेडचं कट करून घेतलेत पीस. आणि त्याला आता आपण जो मसाला तयार केला आहे बटाट्याचा, तो मसाला लावून घेते. हे बघा, मी आपले साधे ब्रेड वापरलेले आहेत आणि एक जस्ट फर्स्ट टाईम ट्राय केले. तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा कसं झालं आहे, कसं बनलं आहे, किंवा जर काही चूक झाली असेल तेही सांगा. हे बघा, आता मी छान तळून घेते, त्याला प्रयत्न करते. जस्ट कढई छोटी आहे त्याच्यामुळं दोनच बसले त्याच्यामध्ये, कारण छोटीच कढई आहे, एकदम मोठी एक कढई आहे आणि छोटी आहे, त्याच्यामुळे मी याच्यामध्येच ॲडजस्ट करते. तरी बघा कसे वाटतात, कलर तरी छान कलर तरी छान दिसते. हे बघा, झाले माझे आता पॅटेस तळून. वा, मस्तच छान. हे पहा कसला मस्त कलर आले आतल्या भाजी.